विज्ञान आणि तंत्रज्ञान इयत्ता दहावी भाग दोन या पाठ्यपुस्तकातील वगळलेल्या अभ्यासक्रमाची माहिती आपण घेणार आहोत. या भागात पहिले प्रकरण अनुवंशिकता व उत्क्रांती या प्रकरणामधील वगळलेल्या मुद्द्यांची माहिती घेऊया. या पान नंबर एक वरील शेवटून तिसरी ओळ, तयार होणाऱ्या एम आर एन ए रेणूतील आणि तो तयार करण्यासाठी वापरलेला डी एन एचा धागा या दोन्हीतील न्यूक्लियोटाईडचा क्रम एकमेकांना पूरक असतो. त्याचबरोबर डी एन एतील थायमिनऐवजी एम आर एन एमध्ये युरॅसिल असतो. आर एन ए तयार करण्याच्या या प्रक्रियेलाच प्रतिलेखन असे म्हणतात. हा भाग अवांतर वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर तीन वरील उत्क्रांती या मुद्द्यामधील सुमारे साडेतीन अब्ज वर्षापूर्वी पृथ्वीवर कोणत्याच प्रकारचे जीवन अस्तित्वात न नव्हते इथपासून कॉलम एक मधील यापैकी सजीवांची उत्क्रांती अथवा सजीवांचा क्रमविकास हा सिद्धांत सर्वमान्य आहे. हा भाग स्वयंअध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. याच पानावरील दुसऱ्या कॉलममधील इतिहासात डोकावताना या संदर्भात दिलेली माहिती ही स्वयंअध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. पान नंबर चार वरील शेवटचे दोन मुद्दे सांगा पाहू आणि जोड माहिती संप्रेषण तंत्रज्ञानाची हा भाग स्वयंअध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर पाच वरील जोड माहिती संप्रेषण तंत्रज्ञानाची हा भाग मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर सहा वरील परिचय शास्त्रज्ञांचा विलार्ड लिबी यांच्याविषयी असणारी ही माहिती विद्यार्थ्यांनी स्वतः माहिती गोळा करायची आहे. पान नंबर आठ वरील परिचय शास्त्रज्ञांचा ही माहिती अवांतर वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. त्याचबरोबर परिचय शास्त्रज्ञांचा जीन बाप्टिस्ट लॅमार्क यांच्याविषयी असणारी माहिती ही अवांतर वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. त्याचबरोबर शेवटचा भाग इंटरनेट माझा मित्र याविषयी असणारी माहिती ही स्वयंअध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. पान नंबर नऊ वरील मानव वंशाचा प्रवास या संदर्भात असणारी ही जी आकृती आहे हिचे निरीक्षण करून मानवी उत्क्रांतीविषयी माहिती विद्यार्थ्यांनी गृहपाठ म्हणून करावा. अशा रीतीने अनुवंशिकता आणि उत्क्रांती या प्रकरणामधील वगळलेल्या मुद्द्यांची माहिती आपण घेतलेली आहे. धन्यवाद. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनेल सबस्क्राईब करा.